की जमीन झाकून ठेवाल तेवढं तुमचं तापमान योग्य राहील.
बरोबर.
बाकीचे सगळे जे परिणाम आपण म्हणतो की आदर्श परिणाम, ते सगळे त्या ठिकाणी तुम्हाला दिसून येतात. पाणी, हवा याचं प्रमाण योग्य राहणे, सूक्ष्मजीवांचं प्रमाण योग्य राहणे.
आच्छादन महत्वाचं आहे.
फळबागायतदार आहेत त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी बागेच्या बाजूला कंपाऊंड म्हणून म्हणा, बांधावर धुऱ्यावर तुरीचे झाडं लावले, पानं कट करतात, फांद्या कट करतात आणि बेडवर अंतरत राहतात.
हं. हं.
एक आच्छादन होतं, आपोआप कुजण्यासाठी मदत होते. आणि हे जे पानं आहेत मुगाचे किंवा तुरीचे, सहजासहजी फार लवकर कुजतात.
पण जेव्हा आता अन्नद्रव्यांच्या गोष्टी करतोय, तर मातीमध्ये अ, म्हणजे आपण जर म्हणू की किती मुळांना किती अ, खोल गेल्यानंतर ते अन्नद्रव्य उपलब्ध होतात किंवा त्याची कार्यक्षमता चांगली असते, काय सांगाल? म्हणजे मुळं किती वाढली पाहिजेत चांगल्या पद्धतीने?
मुळं वाढण्यापेक्षा एक असं ठरलेलं आहे, प्रत्येक झाड ज्या प्रकारचं आहे त्याच्यामध्ये त्याचा ॲक्टिव्ह रूट झोन असतो.
हं.
मुळात पहिल्या वरच्या एक फुटामध्ये सर्वच झाडांचा सत्तर ते ऐंशी टक्के ॲक्टिव्ह रूट झोन असतो.
हं.
त्यामध्येच मॅक्झिमम बा दोन प्रकारची मुळं असतात, एक आधारासाठी आणि दुसरे अन्नद्रव्य शोषण करण्यासाठी.
शोषून घेण्यासाठी.
तर हे जे आहे ते वरच्या झाडा म्हणजे फळबाग, वेगवेगळ्या प्रकारची भाजीपाला पिके किंवा इतर अन्नधान्य तृणधान्य पिके हे प्रकारानुसार बदलतात. पण सर्वसाधारणतः वरच्या पंधरा ते वीस सेंटीमीटरमध्ये सर्वच पिकांचा ॲक्टिव्ह रूट झोन असतो. त्यामध्येच अन्नद्रव्य मिळण्याचं कारण मातीच्या वरच्या थरातच सर्वात जास्त अन्नद्रव्य असत, उपलब्ध अन्नद्रव्य असतात, सर्वात जास्त सूक्ष्मजीव असतात, सर्वात जास्त सेंद्रिय पदार्थ किंवा सेंद्रिय कर्ब असतो.
हं.
म्हणून वरची माती जी म्हणतो आपण नेहमी ही सुपीक असते आणि जसं जसं खाली जाल तसं तसं उपलब्ध अन्नद्रव्याचं प्रमाण, उपलब्ध सूक्ष्मजीवांचं प्रमाण, उपलब्ध हवा आणि मातीचं प्रमाण हे कमी कमी होत जातं.
हं.
त्यामुळं आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की जे पीक आहे, म्हणून आपण म्हणतो जमिनीच्या प्रकारानुसार पिकाची लागवड करा.
हं.
त्याच्या पाठीमागचं कारणच हे आहे की त्याचा ॲक्टिव्ह रूट झोन काय आहे आणि त्या रूट झोनमध्ये हे अन्नद्रव्य पिकाला मिळू शकतील का.
अच्छा. सर, आपण रूट झोनचं बोलतोय तेव्हा आपल्याला हे पण समजणं गरजेचं आहे की हिडन हंगर जो असतो, म्हणजे लपलेली भूक जी आहे झाडाची, ते उत्पादकतेवरती किती परिणाम करू शकते?
हां, हा खूप चांगला प्रश्न आहे जो की अजूनही त्यावर खूप मोठं संशोधन नाही झालं. ओळखणे, सुप्त भूक ओळखणे. आता बरेचदा काय होतं की आपण अन्नद्रव्याची कमतरता ओळखण्यासाठीचे वेगवेगळे पर्याय आहेत.
हं.
पहिला पर्याय आहे की फिजिकल ऑब्झर्वेशन, म्हणजे डोळ्याला दिसणारं ऑब्झर्वेशन. आता बरेचदा शेतकऱ्यांना प्रॅक्टिस झाली, पान पिवळं पडलं म्हणजे काहीतरी कमी पडलं. ते अनेक कारणामुळं, रोगामुळं पडू शकतं, तुम्ही चुकीच्या फवारलेल्या खतामुळं किंवा औषधामुळं पडू शकतं आणि अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं.
हं.
पण लक्षात आलं पाहिजे की हे कमतरतेमुळं आहे. बरं, अन्नद्रव्याच्या कमतरता देखील न्यूट्रिएंट मोबिलिटीवर ठरलेल्या आहेत.
हं, हं.
म्हणजे शेंड्याच्या पानावर कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता दिसेल, नवीन पानावर कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता दिसेल, जुन्या पानावर कोणत्या अन्नद्रव्याची कमतरता दिसेल. पण ही कमतरता कधी दिसते? जसं आपलं आहे तसंच आहे प्रत्येक सजीव. जर सहनच होत नाही आता तर आपण सांगतो.
हं.
बरोबर.
जितकं सहन करण्याची क्षमता आहे तितकं सहन करतो. मग त्यावेळेस आपण म्हणतो लक्षणं दिसत आहे. म्हणजे झाडाला ज्यावेळेस दुरुस्त होण्याची क्षमता राहिलेली नाही, आता शक्यच होत नाही, त्यावेळेस झाड एक्सप्रेस करतं. जे सहन करण्याची क्षमता आणि आवश्यकता यातला जो फरक आहे त्या फरकामध्ये ही सुप्त भूक असते.
हं.
म्हणजे बरेचदा असं होतं की आपण बघा सकाळ दुपार संध्याकाळ समजा खाण्याची सवय आहे आपल्याला, यामध्ये दुपारचं जेवण नाही केलं किंवा सकाळचं जेवण नाही केलं, संध्याकाळचं जेवण नाही केलं, एक मिस झालं.
हं.
तुमच्या शरीराला गरज आहे, मिळणं आवश्यक होतं, पण मिळालं नाही, म्हणून तुमच्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो. पण लगेच तुम्ही लक्षणं दाखवत नाही. थोड्या वेळानंतर तुम्ही लक्षणं दाखवता, तुम्हाला आळस येईल किंवा ज्या पद्धतीनं म्हणतो की योग्य वाटणार नाही, कम्फर्टेबल वाटणार नाही.
हं.
तसं पिकाचं आहे. पिकाचं पान पिवळं पडलं म्हणजे दिसतं आपल्याला की कमतरता आहे, पण पान पिवळं पडणे ते पानाची गरज या दोन्हीतलं जे अंतर आहे ती सुप्त भूक आहे.
मध्ये. हं.
आणि ही सुप्त भूक होऊ नये हे केमिकल्सच्या माध्यमातून फार कमी स्वरूपात फवारणीच्या माध्यमातून, ड्रीपच्या माध्यमातून, फर्टिगेशनच्या माध्यमातून, ड्रेंचिंगच्या माध्यमातून आपण करतो. पण लागलीच असं तूप खाल्लं की रूप येत नाही ना, तसं ते झाडाचं आहे, पण तो शेतकरी लक्षात घेत नाही.
हं. <chuckles>
म्हणून ते सुप्त भूक जी आहे ही भागवण्यासाठी जमिनीतूनच अन्नद्रव्य मोठ्या प्रमाणात पुरवठा करण्याची क्षमता किंवा जमिनीची सुपीकता वाढवणं गरजेचं आहे.
हं.
जमिनीत अन्नपदार्थांची उपलब्धता वाढवणं गरजेचं आहे.
हं.
त्यासाठी जमिनीत अनेक स्रोतांचा वापर करणे जे अन्नद्रव्याचे आहेत त्याचा वापर करणं गरजेचं आहे. म्हणजे आपोआपच मोठ्या प्रमाणात शोषण होईल आणि सुप्त भूक राहणार.
हं.
हे सुप्त भूक आयडेंटिफिकेशन तसं फार अवघड आहे, पण एक्सपर्ट जे आहेत ते लक्षात घेऊ शकतात. वाढ खुंटणे, फुलावर थेट परिणाम होतो, फुलांचा आकार बदलतो, हे सुप्त भुकेमुळे होतं, पण ते दिसत नाही.
हं.
त्याचा परिणाम होऊन गेल्यावर ते लक्षात येतं की हे नुकसान झालेलं आहे. म्हणून सुप्त भूक ओळखणे हे खूप मोठं चॅलेंज शेतकऱ्यांपुढे आहे आणि याच्यावर वैज्ञानिकांपुढे देखील आहे, याच्यावर काम देखील चालू आहे.
बरोबर. हं.
म्हणून एक नवीन प्रकार आता पानं पृथक्करण,
हं.
डाळिंबाचे, द्राक्षाचे, केळीचे, हळदीचे शेतकरी आता करत आहेत. सर्वसामान्य जी पिकं आहेत, कमी कालावधीची पिकं आहेत, याला कोणी तेवढं लक्ष देत नाही. पण सुप्तभूक जमिनीत नाही आहे, पण झाड दाखवू शकत नाही, सहन करते, पण त्याचा थेट परिणाम उत्पादकते आणि गुणवत्तेवर होत असतो. म्हणून सुप्त भुकेवर लक्ष देणं फार गरजेचं आजच्या काळामध्ये झालेलं आहे.
गरजेचं आहे. हं, हं, हं. मग त्याच्या त्यासाठी उपाययोजना जर आपण मेन करायचं म्हटलं तर काय करू शकतात शेतकरी?
त्यासाठी उपाययोजना म्हणजे सोपं आहे, जमिनीत अन्नद्रव्य उपलब्ध करून द्या. एक नाही अनेक मार्ग आहेत त्यासाठी ते उपलब्ध करून देण्यास. आता जसं आपण म्हणतो की हिरवळीचे खतं आपण म्हणतो, बरेचदा काय वरच्या थरात अन्नद्रव्य नाहीत, पण खालच्या थरामध्ये आहेत ना, तर खालच्या थरामधून तुरीचं झाड आहे, त्याची डीप रूट सिस्टीम आहे, ते खालच्या थरातले अन्नद्रव्य वरच्या थरात आणण्यासाठी मदत करेल आणि थेट आपण वरच्या थरात ॲड करू शकतो.
हं.
याला रिसायकलिंग, पुनर्चक्रीकरण आपण असं म्हणतो.
हं.
तर याचा वापर आपण मोठ्या प्रमाणात करू शकतो, कारण बाहेरून आणल्यापेक्षा जे आपल्याकडे आहे, तुझं आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी, तसं आता थोडी गोष्ट झालेली आहे.
करू शकतो. हं, हं.
त्याच्यामुळे उत्पादन खर्च सतत वाढत आहे. अनेक शेतकरी आहेत जे फळबागायतदार आहेत, हे खूप चांगल्या पद्धतीनं काम करतात, भाजीपाला उत्पादक देखील काम करतात, सेंद्रिय किंवा अवशेषमुक्त शेती करणारे देखील काम करतात. म्हणजे असं नाही की हे नवीन ज्ञान आहे, हे ऑलरेडी आहे, फक्त त्याची उजळणी करणं आणि शेतकऱ्यांनी माहिती करून घेणं, ब्रशिंग करणं, सतत सतत माहिती करून घेणं हे गरजेचं आहे.
हं. हे महत्वाचं आहे. <chuckles> बरोबर आहे. सर, खूप सारे असे मुद्दे आहेत की <clears throat> शेतकऱ्यांकडे मध्ये पहिला अवेअरनेस क्रिएट करणं गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणजे इव्हन आपण अन्नद्रव्य म्हणत असेल, व्यवस्थापन म्हणत असू, त्यात सुद्धा अवेअरनेस क्रिएट करणं गरजेचं आहे. त्यांना नॉर्मली माहिती आहे की ह्या झाडाला शिफारसीनुसार हे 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 खत देणं गरजेचं आहे, पण ते खत तेव्हा शिफारस केली होती जेव्हा त्या कमतरता होती मातीमध्ये, आता नाही आहे ती कमतरता. म्हणजे आता मोस्टली सगळे केमिकल्स आपण कंटिन्यू वापरतोय, त्यामुळे बऱ्यापैकी मातीमध्ये हेवी मेटल्स वाढायला लागलेत किंवा जे आपण म्हणतो की सेंद्रिय पदार्थ कमी व्हायला लागले, तर त्याचा बॅलन्स ठेवणं खूप गरजेचं आहे याच्यामध्ये.
यावरच जे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी P M Pranam, P M programme for restoration, awareness, nourishment, amelioration of mother earth असं त्याचा लॉंग फॉर्म आहे.
हम्म. हम्म. अच्छा.
आर म्हणजे रिस्टोरेशन आहे, पी म्हणजे प्रोग्राम फॉर रिस्टोरेशन, म्हणजे उपसा जे काही झालेलं आहे त्याची भरपाई करा. त्याच्यानंतर अवेअरनेस हा एक भाग घेतलेला. अवेअरनेस तुम्ही जे आत्ता म्हणलात, खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये अवेअरनेस क्रिएट करणं गरजेचं आहे. जागरूकता ज्यावेळेस होईल की आपली जमीन काय, वनस्पती काय, आहार काय, संतुलन काय, पीक पोषण काय, एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन काय, अवशेष काय, एकात्मिक पीक व्यवस्थापन, कीड रोग व्यवस्थापन, रोग व्यवस्थापन, या सगळ्या गोष्टी कानावरून जाणे, वरचेवर वारंवार याचा उल्लेख होणे हे गरजेचं आहे.
हम्म.
म्हणजे अवेअरनेस.
हम्म.
एन म्हणजे नरिशमेंट, नरिशमेंट म्हणजे जमिनीचं पोषण करणे आणि पोषण करण्यासाठी सेंद्रिय पदार्थांचा वापर करणे, अनेक असे उपपदार्थ आहेत त्याचा वापर करणे कृषी उद्योगाचे, त्याला म्हणतो नरिशमेंट.
हम्म. बरोबर.
ए म्हणजे अमिल्युरेशन, ज्या जमिनी समस्यायुक्त झालेल्या आहेत की क्षारयुक्त झाल्या आहेत, चोपन झाल्या आहेत, क्षार आणि चोपनयुक्त झालेल्या आहेत, ह्या सगळ्या जमिनीची दुरुस्ती करणे म्हणजे सॉईल कंडिशनरचा वापर करणे, याला म्हणतो ॲमिल्युरेशन.
हम्म.
आणि यम म्हणजे मदर अर्थ, म्हणजे बघा आईचा दर्जा आपण आपल्या मातीला दिलेला आहे.
हम्म.
माती आणि माता हे दोन्ही आपल्याला शब्द माहीत आहेत, म्हणून ऑफ मदर अर्थ असा त्याचा अर्थ आहे. हे सध्या खूप मोठ्या प्रमाणात होणं गरजेचं आहे.
हम्म.
त्यासाठी हा चळवळ जी आहे ती उभी झालेली आहे शासन स्तरावर, राज्यस्तरावर आणि विविध कृषी विद्यापीठे, कृषी विज्ञान केंद्र याचा प्रचार आणि प्रसार करत आहेत.
हं.
म्हणून सगळ्या याच्यावर सगळ्यात सोपा उपाय त्यांनी सांगितलेला आहे की अनेक जे घटक आहेत ज्याच्यामध्ये आपण म्हणतो कृषी उत्पादकता वाढली पाहिजे, कृषी गुणवत्ता वाढली पाहिजे, रोगप्रतिकारक क्षमता वाढली पाहिजे, जैविक अजैविक ताण जे आहेत हे सहनशीलता वाढली पाहिजे, टिकवण क्षमता वाढली पाहिजे, शाश्वतता वाढली पाहिजे आणि हे दीर्घकाळासाठी आपल्याला कृषी उद्योग जो आहे तो सक्षम झाला पाहिजे आणि बेनिफिशियल ज्याला म्हणता येईल की फायदेशीर ठरला पाहिजे.
हं. बेनिफिशियल.
यासाठी जर काही असेल तर हे सगळ्यात सोपा पर्याय आहे की आपल्या जमिनीची काळजी घ्या, आरोग्य जमिनीचं राखा आणि संतुलित पीक पोषण करा, तर आपोआपच या गोष्टी ज्या अपेक्षित आहेत त्या होतील.
बरोबर. त्या होतील. सर, मला ना <clears throat> आत्ता तुम्ही बोलत होता तेव्हा एक गोष्ट आठवली, की खूप लोकं जे आहेत भाजीपाल्यावरती देशी दारू मारतात. कारण तर त्याचे म्हणजे वाढ खूप फास्ट होते म्हणून. आणि अ, जर कोथिंबीर असेल किंवा बाकी काही भाजीपाला असेल, त्याची वाढ नॉर्मलपेक्षा पण खूप म्हणजे फास्ट होते आणि ज जरा मोठ्या पण भाज्या येतात. तर त्याच त्याची काय अ, नक्की
नाही, आता याच्या संदर्भात विद्यापीठ स्तरावर आपण प्रयोग घेऊ, कारण कसं असतं, रेसिड्यू शब्द तुम्ही वापरला, नेमकं काय होतं याच्यासोबत तो कुठले घटक येतात हे तपासणंही गरजेचं आहे.
बरोबर आहे.
केवळ असं मी तर तुम्हाला म्हणलं माती टाकली तरी होतं, मग माती हेच खत आहे, मग बाहेरचं आणायची गरज आहे का?
हो. हं.
किंवा मातीच्या कणाचं रूपांतर खतामध्ये करण्यासाठी एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करा. हे असे अनेक प्रयोग आहेत, ते करणं गरजेचं आहे आणि ते जे सिद्ध झालेलं आहे ते तर योग्यच आहे. तसे असे शेकडोनं प्रयोग शेतकरी करत आहे, कारण शेतकरी स्वतः शास्त्रज्ञ आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण तो एकत्रितरित्या या सगळ्या गोष्टी सांभाळतो.
हो. <chuckles>
मग जर अनेक प्रयोग शेतकऱ्याकडून केलेले आहेत तर त्याचं व्हॅलिडेशन करणे किंवा शास्त्रीय दृष्टिकोन त्याच्या पाठीमागे काय, वैज्ञानिक दृष्टी कोण त्याच्या पाठीमागे काय, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणून मग ते तपासलं जाईल आणि त्याच्यानंतरच सांगितलं जाईल.
हं, हं, हं. बरोबर आहे. अन्नद्रव्य व्यवस्थापन जे आपण बोलतोय, त्याचा कीड आणि रोगांवरती काही परिणाम होतो? म्हणजे ते म कमी होण्यात मदत होते?
की मॅंगनीज एम एन मंगल हा जो अन्न घटक आहे हा जर पुरेशा प्रमाणात डाळिंबाच्या झाडात असेल तर त्या ठिकाणी डाळिंबाच्या झाडावर तेल्याचं प्रमाण कमी होईल किंवा तेल्याचा प्रसार आणि प्रचार होणार नाही.
हं. हं.
म्हणजे बुरशीजन्य रोगांचा आणि बॅक्टेरिया जीवाणूजन्य रोगांचा अटकाव होण्यासाठी या पुरेशा प्रमाणात अन्नद्रव्यांचा पुरवठा अत्यंत आवश्यक.